Good morning everyone. तर आज असा स्पेशल कार्यक्रम आहे माझ्या भावाचा आणि वहिनीचा. तर त्यासाठी सगळेजण आलेले आहेत. म्हणजे काही आज काही जण आलेत, काही जण यायचे आहेत. माझी मावशी आणि माझी बहीण आलेले आहेत. तर व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
एकदम समजून जाण्यासारखं आहे, काहीच अवघड नाहीये.
किती मुली आहेत?
तीन मुली आहे. मोठीचं लग्न झालेलं आहे, दोघी जणी बाकी आहे. दुसरी नाही का फॅशन डिझाईनचा.
रंगपंचमी कधी आता?
पुढच्या महिन्यात.
आलं ते
आलं.
कोणाचं काम.
सगळेजण आले, त्याचा गोंधळ.
नवीन प्रकार या.
तिचा पदर खालीच यायचं सांग.
तुमचे तोंड दाखवा, दिसतंय का नाही काय माहिती बाई.
दिसलं दिसलं.
छानपैकी मेकअप करून मी रेडी झालेली आहे. कशी दिसते मला नक्की सांगा. तर आजची गुलाबी थीम होती म्हणून गुलाबी ड्रेस घातला आहे. तर बऱ्याच जणांनी गुलाबी साडी ड्रेस घातले आणि ते गेलेत ते पुढे हॉटेलला जेवायचा कार्यक्रम आहे केळवणाचा. तर मुलाकडचे आणि मुलीकडचे दोघांचा एकत्र असा कार्यक्रम होता. तर सगळेजण रेडी झालेले आहेत. काही लोक पुढे गेलेत, काही आता म्हणजे नेहमी बाकी आहेत. तर त्या माझी मावशी येणार न्यायला, तर पटकन रेडी आपण निघूया. चला तर चला.
आणि आमचं आहे ना, म्हणजे आपण आपलं असल्यामुळे आपण ध्यान घालू शकतो फोटो.
वजन जास्त असलेलं आहे.
मम्मी कधी
आता वजन कमी आहे, मगाशी जास्त.
कमी आहे.
मगाशी जास्त.
मग जास्त आहे.
किती जण होते मागं? 7, 8, 9 जण होते.
नगरी विलेज हॉटेल.
सोय असते का नाही? एक गधा दिला असा भेट म्हणून सोय नाही तिथं.
गदा.
हा. नको काय नको.
जा, काय काम आहे तिथं?
नाही.
काम नाही. इकडे बघ. जेवणाची पंगत बसली आता, बसा नका, डेकोरेशन चालली.
खाली त्याच्या.
बघितलंच नाही.
नाम घ्यासी हरीचे सहजवन होते, नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित अन्न पूर्ण ब्रह्म सर्व होय जाणते यज्ञ कर्म. जय जय
रवी समर्थ.
कुठे नाचताय मग?
ते नाही ग, हे असं ना, असं राहतं.
हा, बरोबर.
पिन दे बरं मला.
वहिनी उलट घातले बघ जा. भारती कधी पिकरू असं
अगं आम्ही इकडूच घेतो ते असं बघ ना, आपल्याला असं करता येतं, ते असं करायला अवघड जातं. ते तसं होतं, पण कोणत्या साईडने बरं पडतं? कोणत्या साईड?
करायचं काहीच नाही असं. यात हात जातो ना आपला.
इथं पिन लावते, जाते इकडून ना. हे असं राहू दे, इथं पिन लाव.
तिथं खाली पिल्लं.
हा, असं. आडव्यातच काढ पूजा सगळे. मोठा व्हिडिओ नाही
एवढंच म्हणायचं मी इथंच आहे.
1, 2, 3, स्टार्ट.
अरे अरे मित्रांनो, आमची म्हातारी कुठे गेली म्हणा.
म्हणा.
मी इथंच आहे म्हण ना, मी इथंच आहे म्हण.
बर. हा, अरे तुला आठवण आहे का ही तारीख 22 डिसेंबर 74? तू म्हणतो, हो हो हा, त्या दिवशी आपलं लग्न झालं.
हो हो हो.
50 वर्ष झाले, 51 झाले, आता 52 चालू आहे. लग्न झाल्यानंतर पहिल्यांदाच 40 किलोमीटर नवरा नवरी आम्ही पायी पायी गेलो. एसीची सोय नव्हती, परिस्थिती नव्हती. अशी परिस्थिती आम्ही काढली. तुमच्या जीवनामध्ये असा काळ येणार नाही, शक्यच नाही. तेव्हा आम्ही तो प्रसंग अनुभवला. पुढच्या काळामध्ये एकत्र कुटुंब असल्यामुळे आम्हाला कौटुंबिक स्वातंत्र्य अजिबात नव्हतं. या परिस्थितीमध्ये आम्ही कसे दिवस काढले तुम्ही अनुभवा. आता परिस्थिती तशी उरलेली नाही, पण आज आम्ही तितक्या समाधानात आहोत. मुली झाल्या कोणी बघितलं नाही, आमचं आम्ही त्यांच्या सुखासाठी झटलो आहे की नाही ग?
हो.
आणि आज संपूर्ण व्यवहार मी म्हातारीच्या हातात दिलेला आहे आणि मी आपला सुखाने राहतो. असं आहे ना. हा अनुभव प्रत्येकाच्या जीवनामध्ये म्हातारपणी जे सुख पाहिजे ते सुख तरुणपणाला मिळवू शकत नाही, त्याला तेवढे कष्ट घ्यावे लागतात. एवढंच माझं सांगणं आहे. बाकीचं आमच्या पदरात काही राहिलेलं नाही. बस.
सगळ्यांचे धन्यवाद मनापासून.
त्याला पूरक वाटलं आणखी थोडं विचाराने बोला. जीवनामध्ये येणारे अनुभव
छान वाटलं का? हो. आशूला
खूप छान, मस्त.
आता तुझा व्हिडिओ. आमचं बालपण म्हणजे बाई, नाशिकचे लहान मामा आणि मोठ्या मामांचं घर, असं तीन घराची आमची फॅमिली. लहानपणापासूनच एकदम अशी आम्ही बरोबर वगैरे राहणारे, खेळणारे, सुट्टीला जाणे येणारे. त्याच्या त्यात लहान मामाच्या तीन मुली आणि आम्ही तिघी जणी, त्या तिघी मुली आणि आम्ही तिघी मुली असल्यामुळं काय असं एकत्र येणं, एक सुट्टी आमच्याकडे, एक सुट्टी त्यांच्याकडे, असं आमचे दिवस गेले वगैरे. पण असा हा क्षण आला की एक बाया मावशींच्या सांगण्यावरून सहज कळालं की मामांची नात आहे ऋतिकसाठी. आणि ते योगायोग असं जुळलं की जे आमचे नातेसंबंध होते ते एकदम मैत्रीमध्ये इतके घट्ट झाले आणि अजून म्हणजे इतकं हे वाटलं सगळ्यांचं. आणि त्यात बाई दादाचा पण एक नेहमी असणारा आशीर्वाद, प्रेम खूप मोठ्या प्रमाणात वाढलं. आणि म्हणजे त्या दोन घर इतके जवळ आले की अजून म्हणजे त्यात कुठंच असं कोणती उणीव भासत नाही किंवा कोणतंच काही जाणवत नाही. त्याच्यामुळे ही अशीच घट्ट मैत्री आपली मुलं पुढे नेणार हे नक्की खात्री आहे. आणि तनु आणि ऋतिक तेही त्याच तसेच स्वभावाचे आहेत, जे त्यांना प्रेमाचा वारसा भेटला आहे ते पण दोघं तसेच आहेत. बाई दादा आणि मामा मामी यांचीच जे आपल्याला दिलेली, आपल्या आजीने दिलेली आपल्याला जे वारसा तोच ते पुढे चालवत आहेत. त्याच्यामुळे खूप छान वाटलं आणि असंच प्रेम सगळ्यांचं राहू द्या.
तुला खूप खूप thank you. त्यांच्यामुळं आम्हाला हा परत एकत्र येण्याचा योग आला. आणि आमचं पूर्वीपासून नातं होतंच, पण ते परत एवढं नव्याने घट्ट होईल असं कधी वाटलं नव्हतं. आणि आज परत या दोघांच्या निमित्ताने आमच्या नात्याला परत घट्ट वीण बसतीये असं समजावं लागेल. आणि त्यात आमच्या मोठ्यांचे खूप आशीर्वाद आम्हाला आहे आणि तोच वारसा आम्हाला पुढे न्यायचा आहे. आणि आम्हाला नक्कीच खात्री की आमच्या नंतर आमची पुढची पिढी सुद्धा हेच करणार. आमच्यासारखंच सगळ्यांना माणसं जपणं हा आमचा आम्हाला मोठ्यांकडून मिळालेला वारसा, ते आमच्या मुलं सुद्धा पुढे नेतील. आणि आज आम्ही जसं एकत्र आलोय तुमच्या निमित्ताने, तसंच तुम्ही पण भावी जीवनात सगळ्यांना जोडायचं, एकत्र आणण्याचं काम करावं, बस एवढीच इच्छा. आणि सगळ्यांचे हे कार्यक्रम असेच वारंवार आता चालू राहो आणि असंच आम्हाला परत परत एकत्र येण्याचे प्रसंग येत राहो. Thank you so much. सगळेजण आले आणि एवढ्या आनंदाने सहभागी झाले. आणि त्यातल्या त्यात जर माझ्याकडनं कोणाला काही बोललं गेलं असेल, दुखवलं गेलं असेल, तर मी सगळ्यांच्या आत्ताच सॉरी म्हणते.
माझ्याकडून जर दुखवलं गेलं तर मी सॉरी म्हणणार नाहीये, मी अशीच वागणार आहे.
कारण ते वाक्य बरोबर आहे.
कारण आपण सॉरी म्हणणारं नातं नाही. तेच की काय सॉरी म्हणायचे आहे ना तनाबाई.
थांब थांब. बाय बाय करा मोठी, बाय बाय कर रे. ओके, मी जाते गाडीवर. दादा दा बाय बाय करा, बाय बाय करा, बाय बाय करा दा, बाय बाय करा, जावा. बाय बाय करा, जावा. माझ्याकडे जावा, हे जा, जावा.
Bye bye bye.
Bye bye.
लगेच येते गाडी घेऊन.
कोण कोण? आजीकडे बघ. हा, चला.
बाय.
तू कुठं चालली? जा ना.
ते बसलं शांत. तर सगळेजण पुढे गेलेत. आता गाडीत जागा फुल भरली होती म्हणून आम्ही निघालो पायी पायी काय निम्मा रस्त्यापर्यंत. नंतर माझा भाऊ येणार आहे आम्हाला न्यायला. असा झाला आजचा केळवणाचा कार्यक्रमचा एंड. खूप मस्त कार्यक्रम झाला आणि ह्याचे छोटे रील्स आता मी शेअर करीन नक्कीच, ते पण नक्की बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.